पाहिलं ना किती सुंदर झालेली आहे भाजी, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. अशी सोप्यात सोपी रेसिपी मी आज शेअर केली आहे व्हेज कोरमा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हेज कोरमा भाजी बनवण्यासाठी इथे 2 बटाट्याची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे आणि आपल्याला हा जो बटाटा आहे मध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि तो धुवून घ्यायचा आहे. त्यामध्येच 2 गाजर हे सुद्धा मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि जे गाजर आहेत ते 2 घेतलेले आहेत ते सुद्धा धुवून घेतलेत. आणि हिरवा वाटाणा हा जो आहे तो अर्धा वाटी घेतलेला आहे. आपल्याला सगळ्या भाज्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी मातीच्या पॉटमध्ये कॉलीफ्लॉवर म्हणजे जे आपलं फ्लावर आहे तो 1 वाटी टाकलेला आहे. हा साफ करून घ्यायचा आहे पहिल्यांदा, यामध्ये किडे असतात. आणि 1 मिनिटभर 1 चमचाभर तेल टाकून हा जो फ्लावर आहे तो चांगला परतून घ्यायचा, त्यामुळे यामध्ये सॉफ्टनेसपणा येतो. आणखी पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल टाकायचं आणि त्यामध्ये वाटाणा आणि जो गाजर आहे ते टाकायचं आणि चांगलं 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आता यामध्येच 1 वाटी बीन्स टाकलेला आहे, फरसबी ती टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला वाटलं यामध्ये तेल कमी आहे तर पुन्हा एकदा आपण अर्धी चमचा तेल ॲड करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये आम्ही पुन्हा एकदा 1 मिनिटभर मीडियम गॅसवर हे ज्या भाज्या आहेत त्या चांगल्या परतून घेणार आहे, त्यामुळे सॉफ्टनेसपणा येतो. आपल्याला या भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीत, फक्त 1 मिनिटभरच या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे 1 मिनिटभर भाज्या परतून घेतल्यात आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्याच पॉटमध्ये आता मी जो बटाटा आहे तो टाकून घेतलेला आहे आणि जे वांगा आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्यांचा वापर करू शकताय. आता मी जे जे घरामध्ये अवेलेबल होतं त्या भाज्या वापरलेल्या आहेत. या बटाटा आणि वांग्याची सुद्धा फ्लेवर या भाजीमध्ये खूप मस्त लागतो. आणि पुन्हा एकदा मी हे सुद्धा बटाटा आणि वांग 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आपल्याला भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीत हे लक्षात घ्या. आणि हा सुद्धा मी काढून घेतला आहे, तुम्ही पाहू शकताय थोडासा कलर चेंज झालेला आहे वांग्याचा आणि बटाट्याचा सुद्धा. आता इथे मी त्याच पॉटमध्ये पुन्हा एकदा अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि पळीने म्हटलं तर 2 पळी आपलं जे खायचे नॉर्मली वापरतो आपण घरामध्ये ते 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता इथे जे कांदा आहेत ते 4 स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक सुद्धा करू शकताय, पण या कोरम्यामध्ये जी भाजी आहे कोरम्याची अशा उभा स्लाइस केलेला कांदा खायला टेस्ट होतो. आता इथे मी खडे गरम मसाले घेतलेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, तेजपत्ता आणि छोटी विलायची आहे आणि दालचिनीचा तुकडा छोटा एक अर्धा इंची आहे तो टाकलेला आहे.
इथे सगळे खडे गरम मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला हा जो कांदा आहे तो जास्त ब्राऊन करायचा नाही, लाईट पिंक होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत मी तळून घेतलाय. आता यामध्येच 2 मोठे चमचे भरून अद्रक लसूणची पेस्ट, या व्हेज कोरम्या भाजीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी जास्त वापरा, त्यामुळे जे भाजीची टेस्ट आहे ती खूप सुरेख येते. आणि हाही कांदा मी चांगला परतून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट परतून घेतली आणि त्यामध्येच आता जे सुकं खोबरं आहे 50 ग्रॅम आहे ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं होतं आणि ते टाकायचं आहे.
सुकं खोबरं टाकून झाल्यानंतर 1 मिनिटभर पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. हां, सुकं खोबरं जे आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर पटकन तळलं जातं. आता यामध्ये फ्लेवरसाठी कमी तिखटाच्या 4 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर मिरचीची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही कमी करू शकता. आणि यामध्येच आता जो कोरमा मसाला असतो तो 2 मोठे टेबलस्पून मी टाकलेला आहे. या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे, जो कोरमा मसाला आहे तो या भाजीमध्ये खूप अप्रतिम लागतो. हा जो मसाला आहे लोकल मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो. आता यामध्येच कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून अर्धी वाटी टाकलेला आहे आणि तो सुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. 4 टमॅटो मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. आपल्याला सगळे मसाले टाकत असताना चांगलं व्यवस्थित भाजणं आणि परतून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जर एखादा मसाला कच्चा राहिला तर त्याची टेस्ट कच्ची चांगली लागत नाही. आणि यामध्येच आता 2 मोठे टेबलस्पून दही टाकलेलं आहे आणि दही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा दही टाकत असता त्यावेळी गॅसची फ्लेम कमी करा, त्यामुळे दही फाटत नाही. आणि त्यामध्येच 1 टीस्पून जो आपला छोटा चमचा असतो तो एक भरून हळद टाकलेली आहे, त्यामुळे कलर सुरेख येतो आणि ती सुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता इथं तिखटासाठी मी 1 मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर आणि 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर तिखट कमी असतं, त्या फक्त ग्रेव्हीला कलर चांगला येतो. आता इथं सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या परतून घेतलेल्या होत्या आणि आपला जो मसाला आहे ना तो सुद्धा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे परफेक्ट असं झालेला आहे. आता ही आपण ज्या भाज्या 1 मिनिटभर परतून घेतलेल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या. हा मसाला भाजायला मला एक कमी गॅसवर मी 10 मिनिटं परतून घेतलेला होता आणि आपल्याला ज्या भाज्या टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हा जो मसाल्यामध्ये पूर्ण भाज्या 2 मिनिटभर चांगल्या भाजून घ्यायच्यात आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता मिठाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकताय. आता मीठ इथे मी चवीप्रमाणे टाकलेलं आहे आणि भाज्या आणि हा मसाला एकदम चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कारण जो मसाला आहे तो पण खाली चिटकू शकतो आणि भाज्या पण आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपण या भाज्या पहिल्यांदी परतून घेतलेल्या होत्या, त्यामुळे या भाजीची जी टेस्ट आहे ती खूप अप्रतिम लागते. कारण आपण जर डायरेक्टली आपण भाज्या टाकल्या तर त्याची जी टेस्ट आहे ती चांगली लागत नाही. khurmabhaji आहे ती अशा पद्धतीने केल्यानंतर नक्कीच ढाबा स्टाईल होते. एकदम तुम्ही रेस्टॉरंटमध्ये खाता त्यापेक्षा दुप्पट चवीने लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. आणि त्यामध्येच आता 2 कप पाणी टाकलेलं आहे. आता ही जी भाजी आहे ती एकदम सुकी असते, चटपटीत, जसं की आपण पुरी किंवा चपाती, नान कशासोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकताय.
आता हे शिजायला मी एक 15 ते 20 मिनिट कमी गॅसवर शिजवणार आहे, कारण मातीचा पॉट असल्यामुळं जेव्हा आपण गॅस बंद करत असतो त्यावेळीसुद्धा कुकिंग प्रोसेस चालू असते. जर तुम्ही याला कुकरमध्ये बनवत असाल तर 3 विसल्स देऊ शकता आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, त्यामुळं आपल्या भाज्या ज्या आहेत ते मौसूद आतपर्यंत शिजतात आणि फ्लेवर्स जे आहेत ते सुद्धा या khurma भाजीचा आतपर्यंत उतरतात. आता या मातीच्या पॉटमध्ये मी शिजवत असल्यामुळे आता याला मी एक 15 ते 20 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. आता इथे मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करा,
जर कमी वाटलंच तर नंतर नाही आता या स्टेपला तुम्ही टाकू शकताय. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण पाणी टाकत असतो ते इथेच आपल्याला पाणी वापरायचं आहे. जर आपलं अर्धे शिजलं आणि परत तुम्ही जर पाणी टाकलं तर ती जी khurma भाजी आहे ती एकदम खायला टेस्टी लागत नाही. तर अशा पद्धतीनं काय करायचं, जर आतलं पाणी आटू नये म्हणून एक ताट ठेवायचं आणि त्यावर पाणी टाकायचं आणि कमी गॅसवर 20 मिनिटभर शिजवून घ्यायचं. म्हणजे जे आतल्या पाण्यामध्ये जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजते, पाणी पण व्यवस्थित त्याच्या आतमध्ये राहतं आणि खायलासुद्धा खूप अप्रतिम लागतं. तुम्ही पाहू शकताय मी कमी गॅसवर एक 20 मिनिटं शिजवून घेतलं आहे आणि मस्त असा या भाजीला या मातीच्या पॉटमध्ये एकदम सुरेख असा अप्रतिम दम बसलेला आहे. आणि तुम्ही जर या भाजीचा सुवास म्हणाल तर पूर्ण किचनभर खूप अप्रतिम येतोय आणि आपली जी khurma भाजी आहे, vegkurma bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून पहा आणि ही जी भाजी आहे ती तुम्ही एन्जॉय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे फीडबॅकद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. बाय.